शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये असलेले संत्रा, मोसंबी, लिंबू, आंबा, चिकू, सीताफळ, पेरू, जांभूळ, द्राक्ष तसेच इतर भाजीपाला पिकं या पिकांवर खोडांमार्फत, फळांमार्फत, मुळांमार्फत तसेच पिकांच्या पानांमार्फत पसरणारे बुरशीजन्य रोग जसे की डिंक्या, शेंडेमर, फांदीमर, करपा, पानावर पडणारे ठिपके असतील, अशा विविध बुरशीजन्य रोगांवर रामबाण उपाय म्हणजे बोर्डो मिश्रण, ज्याला आपण बोर्डो पेस्ट म्हणून सुद्धा ओळखतो. चला तर मग आज जाणून घेऊया या बोर्डो मिश्रणाचे फायदे कोणते, बोर्डो मिश्रण म्हणजे नेमके काय, ते बोर्डो मिश्रण तयार करण्याच्या पद्धती कोणत्या, बोर्डो पेस्टचा वापर कसा केव्हा करावा, कोणत्या फळपिकांमध्ये याचा वापर कोणत्या तीव्रतेमध्ये करावा. नमस्कार, मी डॉक्टर अनिल, आपण बघत आहात शेतीचा न्यूटन तंत्रज्ञान आपल्या हातात. शेतकरी मित्रांनो, बोर्डो मिश्रण म्हणजे कॉपर सल्फेट म्हणजेच मोरचूद आणि कॅल्शियम ऑक्साईड म्हणजेच कळीचा चुना यांच्या पाण्याचे द्रावण, ज्यांचा पिकांकरिता आपण बुरशीनाशक म्हणून वापर करतो, उपयोग करतो. बोर्डो पेस्ट आपण घरच्या घरी तयार करू शकतो, त्यामुळं बाजारातील इतर जे बोर्डो पेस्ट मिळतात किंवा इतर बुरशीनाशकांपेक्षा या बोर्डो पेस्टची जी रक्कम म्हणजे आपल्याला ज्याला जो खर्च लागतो तो खर्च अतिशय कमी असतो. शेतकरी मित्रांनो, फळपिकांमध्ये येणारे डिंक्या असेल, शेंडेमर असेल, विल्ट म्हणजे ज्याला मर आपण म्हणतो, फांदीमर असेल, करपा असेल, पानांवरील ठिपके, काजव्या, खोडावरील काळे डाग असतील, तसेच भाजीपाला पिकांवरील करपा, भुरी, केवडा, पानावरील ठिपके, मर, मुळकूज, खोडकूज अशा विविध बुरशीजन्य रोगांवर प्रभावीपणे परिणाम करण्यासाठी बोर्डो मिश्रणाचा नक्कीच फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला बोर्डो पेस्टच्या वेगवेगळ्या तीव्रतेबद्दल पण माहिती असणं गरजेचे आहे. आपल्याला बोर्डो पेस्टचा वापर करताना 0.5% तर 1% ही एक तीव्रता मानली जाते, 1% एक तीव्रता मानली जाते आणि 10% एक तीव्रता मानली जाते. म्हणजे Bordeaux paste 0.5%, Bordeaux paste 1%, Bordeaux paste 10% ह्या वेगवेगळ्या तीन तीव्रता आहेत. तर ही तीव्रता म्हणजे नेमके काय, तर मोरचूद आणि कळीचा चुना यांचे पाण्याच्या 100% प्रमाणासोबत घेतलेले प्रमाण म्हणजेच बोर्डो मिश्रणाची तीव्रता होय. जसं की एक उदाहरण जर आपण बघितलं तर 1 किलो मोरचूद अधिक 1 किलो कळीचा चुना हा 100 लिटर पाण्यामध्ये जेव्हा मिक्स करतो त्याला 1% तीव्रतेचे बोर्डो मिश्रण असे म्हणतात. भाजीपाला पिकांवर फवारणीकरता आपल्याला 0.5 ते 0.6% तीव्रतेचे बोर्डो मिश्रण तयार करावं लागणार आहे. तसेच भाजीपाला आणि फळपिकाच्या आळवणीकरता आणि फळपिकांवर फवारणीकरता आपल्याला 1% तीव्रतेचे बोर्डो मिश्रण वापरावं लागणार आहे. त्याचप्रमाणे फळपिकांच्या खोडाला लावण्यासाठी म्हणजे ज्याला आपण बोर्डो पेस्टची लेप लावणे म्हणतो त्यासाठी आपल्याला 10% तीव्रतेचे बोर्डो मिश्रण तयार करावं लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण बोर्डो मिश्रणाची फवारणी किंवा पिकांना त्याची आळवणी करणार आहोत तर ही एक गोष्ट आपल्याला प्रकर्षाने लक्षात ठेवण्याची गरज आहे की याची फवारणी आणि आळवणी ही सायंकाळच्या वेळेलाच आपल्याला करायची आहे, जेणेकरून उन्हाची तीव्रता कमी झालेली असेल आणि या बोर्डो मिश्रणाचा विपरीत परिणाम आपल्या पिकांवर होणार नाही. त्याचप्रमाणे फळपिकांच्या खोडांना आपण हे बोर्डो पेस्ट वर्षातून साधारण 2 वेळेस लावणार आहोत. तर पावसाळा सुरू होण्यापूर्वी साधारण 1 महिना अगोदर म्हणजेच मे जून आणि पावसाळा संपल्यानंतर साधारण सप्टेंबर ऑक्टोबर अशा 2 वेळेला आपल्याला या बोर्डो मिश्रणाचा जो 10% पेस्ट आहे तो फळपिकांच्या खोडाला लावायचा आहे. जमिनीच्या पृष्ठभागापासून प्राथमिक फांद्यांपर्यंत ब्रश किंवा कपड्याच्या सहाय्याने खोडाला चांगल्या प्रकारे आपल्याला हा बोर्डो मलम लावायचा आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण ह्या बोर्डो पेस्टचा मलम खोडांना लावणार आहे त्यात चुना असल्यामुळे त्याची इजा आपल्या हातांना होऊ शकते. तर एक काळजी आपल्याला नक्की घ्यायची आहे की अशा वेळेला आपल्याला ग्लोव्हचा वापर करायचा आहे आणि ह्या बोर्डो पेस्टचा वापर आपण सर्वच फळपिकांच्या खोडांना लावण्यासाठी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, 10% बोर्डो पेस्ट म्हणजे बोर्डो मिश्रण आपल्याला तयार करण्यासाठी 1 किलो आपण मोरचूत घेतलेला आहे. मार्केटमध्ये मोरचूतचे खडे आपल्याला मिळतात, म्हणजे आपण ते 1 किलो चांगले बारीक करून घेतलेले आहे अगोदर आणि 5 लिटर पाण्यामध्ये त्याचं आपण मिश्रण एकत्र करणार आहोत आणि हे काडीच्या सहाय्याने चांगलं कालवून घेणार आहोत. त्यानंतर आपण दुसऱ्या प्लास्टिकच्या बकेटमध्ये 1 किलो कळीचा चांगला चुना घेतलेला आहे आपण आणि हा कळीचा चुना आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. दुसऱ्या बकेटमध्ये 5 लिटर पाणी घेऊन 10% बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी आपण दोन वेगवेगळ्या बकेट यूज केलेले आहे. एका बकेटमध्ये 5 लिटरमध्ये आपण मोरचूद टाकले आणि एका बकेटमध्ये 5 लिटरमध्ये आपण कळीचा चुना टाकत आहोत. हा चुना टाकताना शेतकरी मित्रांनो एक लक्षात ठेवण्याची गरज आहे आपल्याला की चुना टाकताना पाणी आपल्याला सारखं ढवळायचं आहे. चुना टाकल्यानंतर याचं तापमान जे आहे पाण्याचं ते वाढू शकतं, त्यासाठी आपल्याला इथे काडीच्या सहाय्याने हे हलवत राहायचं आहे. शेतकरी मित्रांनो, या हे दोन मिश्रण तयार करण्यासाठी आपल्याला प्लास्टिकची बकेटच वापरायची आहे. कोणताही धातूची बकेट आपण या ठिकाणी वापरणार नाही आहोत, कारण कोणताही म्हणजे आपण लोखंडाची बकेट घेतली, ॲल्युमिनियमची बकेट घेतली तर ती हा धातू या दोन्ही घटकांसोबत रिॲक्ट होऊन या घटकांची कार्यक्षमता कमी करू शकतो. त्यासाठी आपल्याला चुना आणि मोरचूद वेगवेगळा मिक्स करायचा आहे आणि हा वेगवेगळा मिक्स करून प्लास्टिकचा बकेटच यासाठी आपल्याला वापरायची आहे आणि काडीच्या म्हणजे लाकडाच्या काडीच्या सहाय्यानेच आपल्याला ते हलवायचं आहे. हे मिश्रण आपण साधारण आता 24 तासाकरिता आपण हे सेटल होण्यासाठी तसंच ठेवून देणार आहोत आणि आपण हे दुसऱ्या दिवशी मिक्स करणार आहोत. 24 तास झाल्यानंतर एक वेगळी बकेट घ्यावी. यामध्ये अगोदर मोरचूद ज्या पाण्यामध्ये भिजत घातलेले होते ते सुती कपडा किंवा गाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यावे. त्यानंतर याच तिसऱ्या बकेटमध्ये दुसऱ्या बकेटीतील कळीच्या चुन्याचे द्रावण सारख्याच पद्धतीने गाळून हळूहळू टाकावे. ही प्रक्रिया करताना मिश्रण काडीने ढवळत राहावे. अशा प्रकारे 10% बोर्डो मिश्रण तयार झालेले आहे. मिश्रण चांगले म्हणजेच उदासीन आहे की नाही हे कळण्याकरिता त्याचा pH 7% एवढा असावा लागतो. आपल्याकडे pH metre नसणार अशा वेळी एक कोणतेही लोखंडी न गंजलेला गज किंवा साहित्य घ्यावे, जसं की विळा, सळई, तार, खिळा.
आणि तो 5 मिनटं या द्रावणामध्ये बुडून ठेवावा. 5 मिनिटानंतर त्याला गंज लागला नाही तर आपले मिश्रण चांगले म्हणजेच उदासीन झाले असे समजावे. आणि जर त्या गजाला किंवा त्या साहित्याला गंज लागला अशा वेळी आपल्या मिश्रणामध्ये 100 ग्राम चुना ॲड करावा आणि मिश्रण ढवळून घ्यावे. परत त्याचा pH 7पर्यंत आला का नाही, आपण अगोदर जी कृती केली तीच कृती परत करावी आणि लोखंडाला जर गंज लागत असेल तर परत 100 ग्राम चुना ॲड करून जोपर्यंत लोखंडाला गंज लागणार नाही तोपर्यंत ही प्रक्रिया करत राहावी. मोरचूद, चुना आणि पाणी यांची क्वालिटी जर चांगली असेल तर पहिल्याच प्रयत्नामध्ये आपलं द्रावण उदासीन म्हणजे चांगलं बनते. शेतकरी मित्रांनो, बोर्डो मिश्रणामध्ये चुना, मोरचूद आणि पाणी याच्या व्यतिरिक्त बऱ्याच ठिकाणी कीटकनाशकांचा सुद्धा समावेश बरेच शेतकरी करतात, परंतु तसे करू नये. बोर्डो मिश्रणामध्ये चुना आणि मोरचूद हे दोनच मुख्य घटक असतात. त्यामध्ये जर आपण कोणतंही कीटकनाशक मिसळलं तर त्याचा विपरीत परिणाम झाडांवर होऊ शकतो. जर कीटकनाशकांचा आपल्याला वापर झाडांच्या खोडांवर करायचा आहे तर तो वेगळ्या पद्धतीने करावा. तयार केलेले बोर्डो मिश्रण तयार केल्यानंतर 12 ते 20 घंट्याच्या आत अगोदरच आपल्याला वापरायचे आहे, त्यानंतर हे मिश्रण खराब होते. आपल्याला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आमचा व्हिडिओ लाईक करा, शेतकरी बांधवांपर्यंत मोठ्या संख्येने शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.